कपडे, अंथरुण, किराणा मनसेने उचलली जबाबदारी. मनसेचा मदतीचा हात, नगरमध्ये मदत गाडी फिरणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पूरग्रस्तांना मदतीचा हात पुढे केला जाणार आहे. शहर आणि तालुक्यातील अनेक भागात आलेल्या पुरामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून यावेळी मनसेने नागरिकांना मदतीसाठी पुढे येण्याचे आवाहन केले आहे. किराणा माल, भांडी, शैक्षणिक साहित्य, कपडे, अंथरुण पांघरुण, पेपर रद्दी, ताडपत्री आणि इतर जीवनावश्यक वस्तू या स्वरूपात मदत स्वीकारली जाणार आहे. यासाठी मनसेच्या नगर शहर, केडगाव, सावेडी, कल्याण रोड, शिवाजीनगर आणि तालुका विभागातील पदाधिकाऱ्यांशी थेट संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे नगर शहरात मनसेची मदत गाडी फिरवण्यात येणार असून नागरिकांनी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन करण्यात आले आहे. पूरग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी सर्वांनी एकत्र येणे ही काळाची गरज असल्याचे मनसे पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. आता या उपक्रमाला नागरिकांचा किती प्रतिसाद मिळतो आणि मनसेची मदत किती प्रभावी ठरते याकडे नगरकरांचे लक्ष लागले आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे, शहर उपाध्यक्ष संदीप चौधरी, शहर उपाध्यक्ष किरण रोकडे, विभाग अध्यक्ष प्रवीण गायकवाड, आरती उफाडे उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्र महापुरामुळे वेढला गेलेला आहे. या सर्व कारणांनी माननीय राजसाहेबांच्या आदेशान्वये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज नगर शहरामध्ये जे शेतीचं नुकसान झालेलं आहे, महापूर महापुरामध्ये जे नुकसान झालेलं आहे ते शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते हे झटून कामाला लागलेले आहे. जेणेकरून व नगर शहरातील कानाकोपरा या ठिकाणी पालथा घालून आज बऱ्याचशा जणांना या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करायची पण त्यांचे हात तिथपर्यंत पोहोचत नाही. त्या हिशोबाने आज बऱ्याच जणांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही अशा पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी राबवला तर आम्ही त्याला भरभरून या ठिकाणी प्रतिसाद देऊ. त्या त्या दृष्टीने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज घरोघरी जाण्याचा संकल्प या ठिकाणी सर्वच पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवल्यामुळे आम्ही सर्वच वॉर्डमध्ये किंवा गल्लीबोळामध्ये या ठिकाणी फिरून जी नागरिक काही एक किलो असेल, दहा किलो असेल, पन्नास किलो असेल तर त्याच्यात जे किराणा माल असेल, जे जे लागणारी जीवनावश्यक वस्तू आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वाहून गेलेल्या आहेत. आणि जे जे वस्तू आहेत फक्त आम्ही पैसे न आकारता ज्या ज्या तुम्हाला ज्या ज्या गोष्टी तुम्हाला देऊ शकता, वस्तू तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, हे सर्व घेण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी करत आहे. आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये हे सर्व सामान एकत्र झाल्यानंतर आम्ही स्वतःही या ठिकाणी पूरग्रस्तांच्या भूमीमध्ये जाऊन त्यांना जे जे साहित्याची गरज आहे त्या साहित्याचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे.
सर्वप्रथम प्रथम मी नगर शहरातील सर्व जनतेचे आभार मानतो की आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही जो उपक्रम घेतलेला आहे का जो पूरग्रस्त विभागात आम्ही जे मदत देणार आहोत त्या मदतीसाठी नगर नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. त्यामध्ये बरेचसे लोकांनी धान्य, जीवनावश्यक वस्तू ह्या आम्हाला आणून दिलेल्या आहेत कार्यालयावर, किंवा आमचा एक टेम्पो पण नगर शहरात फिरत आहे, तर त्या टेम्पोमध्ये नागरिकांनी भरभरून अशा मदत दिलेली आहे आणि आम्ही लवकरच जे पूरग्रस्त तालुके आहेत तिथे देऊन तिथे नेऊन आम्ही ती मदत पोच करणार आहोत.
नमस्कार. आज महाराष्ट्र न नवनिर्माण सेनेतर्फे नगर शहरामध्ये जो काही दिवसापूर्वी नगर शहरामध्ये किंवा नगरच्या आसपासच्या खेड्यात जो काही पूर आलेला होता, त्या पुरामुळे शेतकऱ्यांचं आपला बळीराजा खूप बळीराजाचं खूप नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीसाठी आज आम्ही आज आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत. तर सढळ हाताने नगरकरांनी या शेतकऱ्यांना मदत करावी ही त्यांना महाराष्ट्र निर नवनिर्माण सेनेतर्फे विनंती.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.